हे उपवासाचे भजी अगदी पटकन होतात, कुरकुरीत होतात आणि अजिबात तेलकट होत नाहीत. नवरात्रीच्या उपवासामध्ये तुम्हाला पटकन आणि अगदी पोटभरीचा नाश्ता काही करायचा असेल तर हे उपवासाचे भजी फक्त तुमच्यासाठी. तर नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले उपवासाचे कुरकुरीत भजी आणि त्यासोबत चटपटी चटणीची रेसिपी. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर उपवासाचे भजी बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी साबुदाणा घेतला आहे. तर हा आपल्याला कच्चाच घ्यायचा आहे, भिजवायचा नाही. आणि एका स्वच्छ कॉटन कपड्याने आपल्याला हे पुसून घ्यायचं आहे. आता आपण हे भाजून घेऊया. तर कढईमध्ये आपल्याला लो टू मीडियम गॅसवरती एक दोन ते तीन मिनटं हलकासा साबुदाणा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. यामुळे काय होईल, आपण जेव्हा हे मिक्सरला बारीक करू तेव्हा ते अगदी सहज बारीक होईल आणि त्याचं पीठ अगदी बारीक होईल. तर आता हे साबुदाणा दोन मिनटं मी भाजून घेतले. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊया. तर इथे मी साबुदाणा बारीक करून घेतला आहे, तुम्ही बघू शकता याचं अगदी बारीक आहे. तर आता यामध्ये मी घालते एक कच्चा बटाटा, त्याची साल काढून घेतले मी आणि याचे आपल्याला असे छोटे छोटे तुकडे करून घालायचे आहे. तर हे बघा, असे छोटे तुकडे केलेत मी. आता यामध्ये आपण घालूया तीन ते चार हिरव्या मिरच्या. तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि हे एकदा मिक्सरला आपण फिरवून घ्यायचं आहे. तर इथे मी हे जे आपलं बॅटर आहे ते तयार करून घेतलं आहे. सुरुवातीला मी पाणी न घालताच हे फिरवून घेतलं आणि त्यानंतर अगदी थोडंसं पाणी घालून हे फिरवून घेतलं आहे. तर अगदी चिकटसर आपलं हे बॅटर तयार आहे. तर आता एका भांड्यामध्ये आपण हे बॅटर काढून घ्यायचं आहे आणि यामध्ये आता आपण घालूया दोन चमचे भाजलेले शेंगदाण्याचं कूट, त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर तुम्ही उपवासामध्ये खात असाल तर घाला, नाही तर नाही घातली तरीही चालेल. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ आणि एक अर्धा चमचा काळी मिरी पूड घालायचे, त्यामुळे चव अप्रतिम येते भजेला आपल्या. तर आता हे एकदा आपण अगदी थोडंसं पाणी घालून हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आपण साबुदाणा भिजवला नाही त्यामुळे यामध्ये थोडं जास्त पाणी ॲब्झॉर्ब होतं. तर इथे आपलं हे बॅटर तयार आहे. एक पाच ते सहा मिनटं आपण हे असंच ठेवून देऊया. तोपर्यंत आपण चटणी बनवूया. तर चटणीसाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक वाटी कोथिंबीर घालायचे, त्याचबरोबर दोन चमचे दही, चवीपुरतं मीठ, त्याचबरोबर दोन चमचे भाजलेले शेंगदाणे, तुम्ही याऐवजी खोबरंही घालू शकता. त्याचबरोबर दोन हिरव्या मिरच्या आणि एक अर्धा चमचा साखर घालायचे, यामुळे चटणी अगदी आंबट गोड लागते. आणि अगदी थोडंसं पाणी घालून आपण याची मिक्सरला चटणी बनवून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अगदी चटपटी ही चटणी दिसते, खायला तर अगदी म्हणजे अप्रतिम लागते. तर याचं जे टेक्स्चर आहे जास्त पातळ नाही आणि जास्त घट्टही नाही. तर इकडे आपलं बॅटरही अगदी तयार आहे. थोडंसं हे घट्ट वाटतं म्हणून आणखीन थोडंसं पाणी घालून हे मी हलवून घेते. जास्तही पाणी नाही घालायचं, त्यामुळे आपले जे भजी आहेत ते क्रिस्पी होणार नाहीत. तर आता आपण हे तळून घेऊया. तर इकडे मी मध्यम गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपण आपले हे भजी सोडणार आहोत अशा प्रकारे. तर अगदी झटपट आणि पोटभरीचा नाश्ता जर तुम्हाला खायचा असेल तर हा नाश्ता तुम्ही नक्की बनवा या नवरात्रीमध्ये. ज्या कोणाचा उपवास नाही तेही अगदी आवडीने खातील. तर अगदी लो टू मीडियम गॅसवरती आपल्याला हे भजी जे आहेत ते तळून घ्यायचे. तर याआधीही मी तुम्हाला खूप साऱ्या उपवासाच्या रेसिपीज दाखवल्या आहेत, त्या तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. तर एक तीन ते चार मिनटं आपल्याला लो गॅसवरती हे भजी अगदी तांबूस रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. तर इथे आपले भजी तळून तयार आहेत. आपण हे एका झाऱ्यामध्ये काढून याचं तेल नितळून घ्यायचं आहे आणि अशाच प्रकारे आपण बाकीचे राहिलेले भजीही तळून घेऊया. तर हे जे भजी आहेत ते अजिबात तेलकट होत नाहीत आणि क्रिस्पी तर होतातच आणि आतून एकदम असे मऊ होतात, त्यामुळे खायला अगदी रुचकर लागतं. तर इथे आपले हे क्रिस्पी उपवासाचे भजी तयार आहेत. तुम्ही याचा आवाज बघू शकता, वरून अगदी हे क्रिस्पी दिसतायत आणि आतून बघा एकदम सॉफ्ट आहेत. तर आता आपण हे चटणीसोबत सर्व करूया. तर आजची माझी ही उपवासाची भजी आणि चटणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.